उठ ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो. अरे उठ ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो. एक ओबीसी, एक ओबीसी, अरे आवाज दो.
गोंदिया येथे आज सकल ओबीसी समाजाचा मोर्चा आहे. त्या अनुषंगाने आम्ही सडक अर्जुनी येथे आहोत. सडक अर्जुनी तालुक्याचे ओबीसी संघर्ष कृती समितीचे तालुका अध्यक्ष दिनेशजी हुकरे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना या ठिकाणी विचारणार आहोत की नेमका किती गाड्या या ठिकाणाहून गोंदियाला जाणार आहेत, नेमका काय त्यांच्या मागणी आहे. काय सांगाल हुकरेजी, आपण किती या ठिकाणाहून ओबीसी बांधव गोंदियाला चालले?
या ठिकाणाहून प्रचंड प्रमाणात ओबीसी बांधव चालत आहेत. जवळपास 125 गाड्या ह्या 10 सीटर ज्या आहेत आणि काही प्रायव्हेट 50 एक गाड्या अशा आहेत. जवळपास 150 ते 200 चारचाकी वाहन इथून जात आहे. 2000 ते 3000 लोक या ठिकाणून गोंदिया या ठिकाणी प्रशासकीय इमारतीजवळ जो धरण्या मोर्चा आहे आपला ओबीसीचा, त्या ठिकाणी रवाना होत आहेत.
मोर्चा नेमका कुठून कुठपर्यंत जाणार आहे आणि धरणे आंदोलन जो असेल तुमचा, हा कुठल्या ठिकाणी असेल का?
मोर्चा कुडवा नाका ते जयस्तंभ चौक असा मोर्चा आहे आणि या मोर्चाचा रूट हा ठरलेला आहे.
या मोर्चाच्या अनुषंगाने तुमच्या काय नेमका मागण्यात काय सांगाल?
मोर्चाच्या अनुषंगाने सर्वात प्रमुख मागणी जी आहे की 2 सप्टेंबरला मराठ्यांच्या झुंडशाहीसमोर राज्य शासन झुकली आणि त्यांनी जो 2 सप्टेंबरला GR काढला, हैदराबाद गॅजेटनुसार ज्याच्या नोंदी आढळल्या, त्या नोंदीची कुणबी जो नोंदी आढळल्या असतील त्या नोंदीच्या आधारावर एखाद्याची जर नोंद आढळली असेल तर त्यांनी आपल्या सगळे सोयरे आणि सर्व नातलगाला तो एका 100 रुपयाच्या प्रतिज्ञापत्रावर, म्हणजे एक माणूस 100 लोकांना तो प्रतिज्ञापत्रावर माझे सगळे सोयरे आहे म्हणून 100 लोकांच्या कुणबी नोंदी करू शकतो. आणि अशा प्रकारे बोगस नोंदी करण्याचा जो हा GR काढण्यात आलेला आहे, या GRला संपूर्ण ओबीसी समाजाचा विरोध आहे. शासनाने ताबडतोब हा 2 सप्टेंबरचा GR रद्द करावा, या अनुषंगाने हा मोर्चा आहे. त्याचप्रमाणे ओबीसीची जनगणना झाली पाहिजे आणि 50% जी मर्यादा आहे, जी कुठेही संविधानात नाही, 50% आरक्षणाची मर्यादा ही वाढवली पाहिजे आणि 52% ओबीसीला 52% आरक्षण निश्चितच मिळालं पाहिजे.
आपल्यासोबत होते सडक अर्जुनी तालुक्याचे तालुका अध्यक्ष दिनेशजी हुकरे. त्यांच्यासोबत जवळपास 3 ते 4 हजार ओबीसी बांधव, सकल ओबीसी बांधव या ठिकाणून सडक अर्जुनी तालुक्यातून गोंदिया येथील जो मुख्यालय आहे गोंदियाचा, कुडवा नाका ते जयस्तंभ असा या ठिकाणी मोर्चाचा रूट राहील आणि जयस्तंभ इथे यांचा धरणे आंदोलन हा मोर्चा राहील. या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे असे सांगण्यात येत आहे. सोबतच आपण सडक अर्जुनी इथे आहोत, परंतु सडक अर्जुनी असेल, अर्जुनी बोरगाव असेल, देवरी असेल, सालेकसा असेल, तिरोडा असेल, सोबतच अन्य तालुके असतील जिल्ह्यातील, या सर्व जिल्ह्यातून सकल ओबीसी समाज हा त्या ठिकाणी उपस्थित होत आहे. तर त्या ठिकाणी किती संख्येमध्ये नागरिक असणार आणि त्यांच्या ज्या मागण्या असणार का, जो आंदोलन आहे किती तीव्र होते हे पाहण्यासारखे असेल. कॅमेरामॅन रोहित सह मी बबलू मारवाडी, Maharashtra Kesari News, Gondia.